तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तर आज आमचा पाचवाच आहे, पाचवा पेपर आहे ॲडव्हान्स pythonचा आणि उद्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पेपर आहे.
चार सरांनी शिकवलंय सब्जेक्ट.
तेवढं दोन पेपर झालं का आम्ही मोकळं झालो फिरायला जायला. आता बघू शकता आम्ही सगळ्या आज लवकर आलेलो आहे. आम्ही तिघंच आहे, आमच्या कॉलेजची अजून कोणीही पोरं आलेली नाहीत.
चार सर
तर आम्ही आता चाललो इकडं जेंट्स हॉस्टेलकडं.
ॲडव्हान्स pythonला चार शिक्षक होते
ॲडव्हान्स pythonला आम्हाला तीन महिने सेमिस्टरमध्ये चार शिक्षक येऊन गेली ती. तर त्यात आता प्रश्न निर्माण असं होते की वाचायचं कोणाचं आणि कोणाचं करायचं, बरोबर आहे होय?
म्हणून आम्ही काही केलं नाही.
म्हणून ह्यांनी तर ह्यांनी बी काय केलं नाही ना, आम्ही पण काय केलेलं नाही. आता रिझल्ट बघूया, पोरांची मनोगत घेऊया आपण पोरं आल्यावर. हां,
बी झिरो झिरो सहा मध्ये पडलेला आहे.
चांगला.
आज मारुतीचा वार शनिवार धरलाय.
A few minutes later.
भावांनो, अशा पद्धतीने आमचा पेपर झालेला आहे. तर इकडं गणेशला विचारूया पेपर कसा गेला. गणेश पेपर कसा गेलाय?
बॅक लागणार ही शंभर टक्के गॅरंटी.
गणाचा तर शंभर टक्के बॅकला. धर्मा तुझा पेपर कसा गेलाय? धर्मा लागलाय लाजायचा, तर जाऊ द्या.
मार्कानं पास आउट होणार आहे मी.
ऐंशी मार्कानं पास होणार आहे म्हणतोय धर्मा. बेस्ट ऑफ लक.
लगा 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 एवढं कॉन्फिडन्स.
आता रेवणला विचारूया, रेवणचा आज बड्डे, सो
आपला काय निघत नाही रे, हलगी राहून आपल्याला सेमिस्टर बॅक पडतंय सगळं.
मी आधी बघितलं रे बाबा, दोन डोंगर दिसायचे रे बाबा.
हा, तर रेवणचा एवढा कॉन्फिडन्स आहे की रेवण बोलतोय हलगी लावून आमचा पेपर बॅकला राहणार आहे त्याचा.
रेवणे आहे.
तर
विशाल
आपण डीजे लावणार आहे,
विशालला विचारूया त्याचा पेपर कसा गेलाय. विशाल पेपर कसा गेलाय?
डीजे लावणार आहे बाबा. इशी निघायच्या निघला तर निघला तर
डीजे लावणार आहे विषय निघले म्हणतोय, निघला तरची गोष्ट आहे.
निघल बाबा.
हा, त्यामुळे कोण तुमच्याकडे एखादा स्वस्तात येणार डीजे असेल तर असेल, डीजे वाला असेल तर कमेंटमध्ये
नाही तर मस्त राखणार आहे.
सोलापूरच्या बाहेर जाऊन वाजवायला लागतंय, बॅन आहे सोलापुरात.
सांगा. सोलापुरात बॅन आहे म्हणते, हे काय आपल्याला माहीत नाही. पार्टी जाणार ते आमचे हॉस्टेलचे परममित्र आले तिकडं, अण्णा कवडे पाटील आलेत, झेडपीचे सदस्य आहेत, त्यांना विचारा.
देणार. सरपंच कसं तुम्हाला सांगू, आजचा पेपर इतका बाद गेलेला आहे, काय कळलं नाही मला. काय आता तुम्हाला सांगू शकत नाही, मला थोड्या वेळाने तुम्ही भेटायला या. तुम्हाला सगळं बोलतो.
थोड्या वेळानं भेटायला ह्यांनी बोलवलेले मला. फायनली मी आलेलो आहे आता पार्किंगमध्ये. आमचे सगळे मित्र कंपनीचे उभा आहे. ए करण,
सगळे म्हणतात एमसीक्यू चुकलेले आहेत, काय करायचं?
पेपर कसा गेला आता? तर ह्यांना पण पेपर बाद गेलेला आहे. पहिलवानला विचारू, सोलापूरचे पहिलवान, पेपर कसा गेलाय? आमची जिरव पेपर ह्यांची जिरवले, पेपर ह्यांची म्हणण्यापेक्षा सर्वांची जिरवले. तर भावांनो, आपले vlog हे स्क्रिप्टेड नसून ते रँडमली शूट केलेले असतात. सो कसं वाटतं ते बघून आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.